शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
मी पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र सदस्य या नात्याने आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. तर आपण जे काय आजपर्यंतचं जो कार्य आहे तो खूप चांगल्या रीतीने केला आहे, पण ह्या कार्य करण्याचा पाठीमागचा हेतू काय?
समाजसेवा.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाजसेवा करता ते मला माहिती आहे की शिवदेश याच्या संस्थेच्या रायगड जिल्हा अध्यक्ष आहात, तर ह्या हेतूने तुम्हाला कुठल्या पद्धतीने काम करावं असं वाटतं?
मी शिवदेश सामाजिक संस्थेची रायगड जिल्ह्याची अध्यक्ष आहे. मला म्हणजे मी हे टाकण्याचा उद्देश असा आहे की मी महिलांचे जेवढे प्रॉब्लेम्स असतील इंटरनल, ते मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांना इलाज करून त्यांना व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करेन.
अच्छा, तुम्ही खूप छान काम करताय, कारण का आज महिलांच्या इंटरनल समस्या खूपच आहेत आणि त्या आज विचार केला तर त्या स्वतःच्या नवऱ्याबरोबर सुद्धा शेअर करत नाही, पण आज ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही खूप चांगलं काम हातात घेतलंय आणि आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.